कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण निवडणूक दोन हजार पंचवीस एपीएमसी भाजीपाला फळ फुल व्यापारी संघटना कल्याण प्रशांत शामराव माळी यांचे चिन्ह सफरचंद आणि धनलक्ष्मी पतसंस्था कल्याण अरुण बिरारी पाटील यांची निशाणी विमान असून एकोणतीस जून रोजी निवडणूक होणार आहे. यावेळी प्रशांत माळी यांनी सांगितले की आमच्या वचननाम्यात त्यांच्या सहा महिन्यात असोच फुल मार्केटची निर्मिती करणार असून धान्य मार्केटमध्ये आकारण्यात येणारी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, गटाऱ्यांची व्यवस्था, रस्त्यांची सुविधा, आवळ संरक्षण भिंत बांधणार, सुसज्जता स्वच्छतागृह, व्यापाऱ्यांसाठी सुसज्ज असं निवासस्थान बनवणार असल्याचे अशा अनेक समस्या आम्ही सोडवणार आहोत. यावेळी आम्ही स्वतःच्या आमच्या जिद्दीने ही निवडणूक लढत आहोत, असे यावेळी प्रशांत माळी, अरुण बिरारी म्हणाले आहेत.
आज ये कृषी उत्पन्न बाजार समिति का दो हज़ार पच्चीस का चुनाव शुरू है. अ, ये जो लड़ाई है, ये भ्रष्टाचार के विरुद्ध लड़ाई है. ये जो लड़ाई है, गरीब और पैसे वाले में लड़ाई है. और आप देख रहे हो कि सभी मिनिस्टर आ रहे, एम एल ए आ रहे हैं, लेकिन हम ये गोर गरीब व्यापारी लोग को लेके घूम रहे हैं. हमारे साथ रामदास जी यादव है, जिन्होंने ये गोविंद गोविंदवाड़ी मार्केट का जो आज जो खड़ा है, वो इनके वजह से. और हम भी लोगों को कुछ नहीं पता, ऊपर वाले ने लोगों को सब दिया, लेकिन लोगों का सेवा करने का काम, मतलब साफ सफाई हो, बाथरूम की साफ सफाई हो, सभी चीज हो, ये व्यापारी लोग को मांगता. व्यापारी ने हमको विश्वास दिया कि हमारे दोनों वोट, एक अरुण बिरारी पाटिल, उनका निशानी है विमान, और प्रशांत माली, आपको आपकी निशानी है सफरचंद सेब. और हमको सही में विश्वास है कि हम उनतीस तारीख को भारी वोट से चुन के आएंगे. धन्यवाद, thank you.
सांगणार आज आपण बाजार समितीच्या मतदानामध्ये उभे आहात आणि आपल्या मागे एवढा भरघोस अ, पाठिंबा आहे, तर काय सांगशील?
कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती दोन हजार पंचवीसची निवडणूक सुरू आहे. ही जी लढाई आमची, अरुण बिरारी पाटील उमेदवार आहेत, त्यांची निशाणी विमान आहे, मी प्रशांत माळी, माझी निशाणी सफरचंद आहे. ही लढाई ॲक्च्युली भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आहे, ही लढाई हिटलरशाहीच्या विरुद्ध आहे आणि ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती. बघा, आमच्याकडे हे मोजके आपले पाच पंचवीस कार्यकर्ते आहेत, व्यापारी आहेत. आम्ही मस्तपणे आमचे व्यापाऱ्यांचे आशीर्वाद घेतोय, पण इथे अनेक लोक, मंत्री, हे ते सगळं चाललंय आणि व्यापाऱ्यांना हा प्रकार सगळा नको आहे. आम्ही व्यापाऱ्यांशी संवाद साधला तर व्यापारी एकच बोलले, आम्ही एवढे वर्ष आम्ही सगळे भोगले, आम्हाला फक्त सेवा करणारी माणसं पाहिजे आहे. इथली स्वच्छता असतील, इथले बाथरूम स्वच्छता नाही, इथे साधारण रस्ते स्वच्छता नाही, त्यामुळे सेवा करण्याची खऱ्या अर्थाने संधी आम्हाला देऊन आणि आम्हाला सर्वच मार्केटमध्ये त्यांनी विश्वास दिला की आम्ही तुम्हालाच मतदान करू. आम्ही कुठेही फिरलो किंवा खूप कुठे दारूच्या पार्ट्या झाली, कुठे पैशांचं आम्ही सुरू आहे, कारण मला माहिती आहे की माझा व्यापारी हा स्वाभिमानी आहे, हा विकला जाणार नाही. ते स्पष्ट बोलले की आम्ही प्रत्येकी तुमच्या पॅनलला एक सफरचंद, एक विमाला, एक एक मधून मला विश्वास आहे आमच्या दोघांना एक साडेपाचशे साडेपाचशे मतं भेटतील आणि या मार्केटमध्ये एकोणतीस तारखेला आम्ही गुलाल उडू, हा विश्वास खऱ्या अर्थाने आमच्यामध्ये.